कोंब आले कोंब, सोयाबीनले कोंब, हो पराठीच्या पात्या गयते, शेतकऱ्याची बोंब बोंब बोंब. कोंब आले कोंब, आय सोयाबीनले कोंब. हो कर्जही काढून वावर हे पेरलं, लय मोठं पीक होईल मनामध्ये धरलं. औंदाच्या पाण्याने घर लय गैल, गाठ्यामध्ये उभे होते गाई म्हशी बैल. पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम डोम डोम. कोंब आले कोंब, आ सोयाबीनले कोंब. हो वल्ला दुष्काळ याच्या पाचविले पूजला, आजवर शेतकरी हाय कर्जा.